KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम पोलीस कर्मचारी श्री गणेशाचा थाटात विसर्जन. मुरूम, तारीख 17. येथील पोलीस स्टेशन येथे पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने श्री गणेशाची स्थापना करण्यात आली होती. दिनांक 17 वार मंगळवार रोजी श्री गणेशाचा थाटात विसर्जन करण्यात आला. प्रारंभी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिपळे, पोलीस उपनिरीक्षक गव्हाणे गाडेकर आदींच्या हस्ते आरती संपन्न झाले. मुरूम पोलीस स्टेशन ते महात्मा बसवेश्वर चौक, साठे चौक, अशोक चौक, हनुमान चौकापर्यंत वाजत गाजत गाण्याच्या तालावर ठेका धरत पोलीस, होमगार्ड कर्मचाऱ्यांनी श्री गणेशाचे थाटात विसर्जन करण्यात आले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.